Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं कागल इथं राजर्षी शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती साजरी करण्यात आली. तसंच पक्षाच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटनही कागलमध्ये करण्यात आलं. यावेळी जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. कागलमध्ये राजर्षी शाहू महाराजांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी झाली. राजर्षी शाहू आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं पूजन ज्येष्ठ आंबेडकरवादी विचारवंत माजी प्राचार्य अच्युत माने यांच्या हस्ते झालं. तसंच आरपीआयच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटनही करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे होते. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, डॉक्टर अमर कांबळे, प्राध्यापक कपिल राजहंस, विजय काळे प्रमुख उपस्थित होते. यावेळी माजी प्राचार्य अच्युत माने, उत्तम कांबळे, बाबासाहेब कागलकर, बी आर कांबळे, मंगलराव माळगे, विजय काळे, दिलीप कांबळे, बाळासाहेब वाशीकर, अनिल सिद्धेश यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला कृष्णा कांबळे, सचिन मोहिते यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.